हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता दहावीच्या टर्मिनल एक्झामसाठी म्हणून मराठी विषयाचा विषयाची प्रश्नपत्रिका बघूया. ही ही प्रश्नपत्रिका ऐंशी गुणांसाठी असणार, वेळ तीन तास. तर प्रश्न पहिला असा असेल, पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा, खालील खालील आकृती पूर्ण करा. तत्त्वज्ञान शिकवणारे व मार्गदर्शक संस्कार करणारे शिक्षक. आता हा पॅरेग्राफ वाचून घ्या, त्यातून ते उत्तरं शोधून घ्या. तत्त्वज्ञान शिकवणारे व मार्गदर्शन कर संस्कार करणारे शिक्षक. तर एके दिवशी शाळेत त्यांनी प्रयोग करून दाखवला. भिंगाच्या साहाय्याने सूर्यकिरणांची शक्ती कागदावर एकत्र केल्यास कागद जळतो हे त्यांनी दाखवलं आणि माझ्याकडे बघून ते म्हणाले, माशेलकर, तुमची ऊर्जाशक्ती एकत्र करा, काहीही जाळता येईल. एकीकडे मला एकाग्रतेचा मंत्र मिळाला आणि दुसरीकडे विज्ञान समजलं. आयुष्याचं फार मोठं तत्त्वज्ञान मला भावे सरांच्या या शिकवणीतून गस गवसलं. त्यांना मी कसा विसरू शकेन? भावे सरांप्रमाणे माझ्या शालेय आणि पुढील जीवनात जोशी सर, शिर्के सर, श्री माले मालेगाववाला या सर्वांनी माझ्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीसाठी उत्तम मार्गदर्शन केले, संस्कार केले. आयुष्याच्या उभारणीसाठी मला याच शाळेने आणि या याच शिक्षकांनी भरपूर शिदोरी दिली. संघर्षासाठी आत्मविश्वास मिळवून दिला, जगण्याचे भान दिलं. आजही फिरून ते शाळेचे दिवस आठवताना एकीकडे प्रचंड दारिद्र्याचा सामना करतानाचे क्षण न प्रचंड दारिद्र्याचा सामना करतानाचे क्षण न क्षण आठवतात आणि त्याचवेळी माझी आई, माझे शिक्षक, माझी शाळा हे माझे संस्कार केंद्र डोळ्यासमोर उभे राहते. मी पुन्हा मनोमनी शाळेत जाऊ लागतो लागते. मग आता या प्रश्नासाठी उत्तर येईल जोशी सर, शिर्के सर, माल मालेगाववाला आणि माझी आई, माझी माझी शाळा हे संस्कार केंद्र. लेखकाचे संस्कार केंद्र कोणते? तर माझे शि माझी आई, माझे शिक्षक आणि माझी शाळा हे तीन पॉईंट इथं लिहून टाकाय. एका वाक्यात उत्तरे द्या. शिक्षकांना माशेलकरांना कोणता प्रयोग करून दाखवला होता? पॅरेग्राफमध्ये वाचलं वाचलं आहे ते उत्तर लिहायचं. स्वमत लिहा. माशेलकर, तुमची ऊर्जाशक्ती एकत्र करा, काहीही जाळ जाळता येईल वाक्याचा तुम्हाला समजे समजलेला अर्थ स्पष्ट करा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एक आ मधला, पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनांनुसार कृती करा, चौकटी पूर्ण करा. चरित्र हाताळणारे लेखक.
आता हा हे वाचून घ्यायचं आणि त्याच्यावरून उत्तरं लिहून घ्यायची. शांतपणे वाचा आणि मग उत्तरं लिहा. वहीत हा प्रश्न ही प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत अवघड जाणार नाही. तुझ्या तुझ्या माध्यमातून माझ्या आयुष्यातील याचे कथन मी तटस्थपणे करतो असे या अर्थाचे शब्द लिहा. प्रवास वर्णन वाचताना जे आहे ते पुढचं लिहा. कोणत्या माध्यमांची गरज नाही. प्रवास वर वर्णन वाचताना कोणत्या माध्यमांची गरज नाही, ते चार माध्यमं त्यात आहेत. स्वमत लिहा. उत्तम लेखक होण्यासाठी उत्तम वाचक होणे आवश्यक आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते ते स्पष्ट करा. अपठित गद्य म्हणजे तुमच्या शालेय पाठ्यपुस्तकाशिवाय बाहेरचा हा प्रश्न, ही हा पॅराग्राफ असतो. हा उतारा आलेला आहे. पुढील उतार्याच्या आधारे कृती पूर्ण करा. चौकटी भरून तक्ता पूर्ण करा. उतार्यात वर्णन केलेले दिवस, उतार्यात वर्णन केलेले ठिकाण, भाताच्या ओंब्या वाकवण्याचे कारण, वाऱ्याचे वैशिष्ट्य हे सगळं लिहा. ज्यांना तयारी करायची त्यांनी हा हा भाग थोडा स्किप करून पुढचं करून ठेवलात तरी चालेल. उत्तरं शोधा. पुढील गोष्टींना लेखकांनी दिलेल्या उपमा लिहून चौ चौकट पूर्ण करा. पायापासून डो डोकरा डोक्यापर्यंत पसरलेले शेत, नाचण्यांची हिरवीगार शेतं म्हणजे. प्रश्न क्रमांक दोन, पद्यवर कविता असणार यामध्ये. दिलेल्या कवितेवरून सांगितलेली कृती पूर्ण करा. योगी पुरुषांची चार वैशिष्ट्ये या कवितेमध्ये आली आहेत, ती लिहा. जेवी चंद्रकिरण चकोरासी, पांखोवा जेवी पिलियांसी, जीवन जैसे का जीवांसी, तेवी सर्वांसी मृदुत्व. जळ वरी वरी क्षाळी मळ, योगी या सबाह्य करी निर्मळ, उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्व काळ सुखदाता. उदकाचे सुख ते किती, सवेची क्षणे तृषिते होती, योगी या दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. उदकाची जे मधुरता, ते रसनेची तत्वता, योगियांचे गोडपण पाहता, होय निवविता सर्वेंद्रिया. मेघमुखे अधपतन, उदकाचे देखोनी जाण, अधपाते जीव निवती जन, अन्नदान सकळासी. तैसे योगियांसी खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावणे, जन निववी श्रवण कीर्तने, निजज्ञाने उद्धरी. पिल्लांना सुरक्षित ठेवणारे, तात्पुरती तहान भागवणारे, सर्व काळ सुखदाता, चंद्रकिरण पिऊन जगणारा कोण, ते तुम्ही उत्तरं लिहा. कृती तीन शब्दांचा अर्थ लिहा. अश्रू, पोलाद, सहाय्य, चंद्र.
कृती तीन, शब्दांचा ह्या शब्दांचे अर्थ लिहा. अश्रू, पोलाद, सहाय्य, चंद्र. कवितेतून पुन्हा ती कविता बॅक घेऊन तुम्ही उत्तरं शोधायचा प्रयत्न करा. आता शब्दांचा अर्थ लिहा. निर्मळ, पांखोवा, तृप्ती, उदक. उदक म्हणजे पाणी, तृप्ती समाधान. निर्मळ स्वच्छ, पांखोवा त्याचाही शोधून घ्या. योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही सामाजिक कार्य करतात हे स्पष्ट करा. खालील दिलेल्या दोन कवितेपैकी एकावरील मुद्द्याच्या आधारे कृती करा. कविता एक, औक्षण. कवितेचे कवी, कवयित्री, कवितेचा विषय, पुढील ओळींचा अर्थ. आणि दोन दिवस हरघडी व अश्रू वाळविले नाहीत, पण असे क्षण आले तेव्हा अश्रूच मित्र होऊन सहाय्यास धावून आले. आता हे असे सगळे प्रश्न आहेत, वाचून घ्या. स्थूल वाचन. पुढील कोणत्याही दोन कृती सोडवा. आधी केले मग सांगितले या उक्तीचा उक्तीची यथार्थता स्पष्ट करा. एखादं काम आपण आधी करावं आणि मगच सांगावं. को एखादं काम आपण आपल्या हातून होणार नाही, पण उगाच मी करणार आहे मी करणार आहे असं सांगणं आणि उगाच बडबड करणं ह्याला अर्थ नसतो. म्हणून असं म्हटलं जातं की आधी केले मग सांगितले. एखादी गोष्ट पूर्ण यशस्वीपणे पार पाडून मगच समाजामध्ये मित्रमैत्रिणींना सांगावी, हा याचा अर्थ तुम्ही तुमच्या शब्दात स्पष्ट करा. सूर्यास्ताच्या दर्शनाने मनात निर्माण होणाऱ्या मानवी भावना स्पष्ट करा. सूर्यास्त होताना आपण पाहतो, सनसेट, त्यावेळेला आपल्या मनात काय वाटत असतं ते तुम्ही भावना स्पष्ट करा. मेटलायझिंग प्रक्रियेवर लेखकांना जे शिकता आले त्यातून तुम्हाला काय बोध मिळाला हे तुमच्या भाषेत स्पष्ट करा. भाषाभ्यासावर वाक्याचे प्रकार ओळखा. माझ्या घराजवळ नदी आहे हे साधं वाक्य. तुला तुला जिलेबी आवडतात का? प्रश्नचिन्ह आहे म्हणून हे प्रश्नार्थक वाक्य. पुढील वाक्यात सूचनेनुसार बदल करा. कोणाचेही भले करावे नकारार्थी करा. हे वाक्य नकारार्थी करताना कोणाचेही भलेच्या विरुद्धार्थी शब्द घ्या. कोणाचेही नुकसान करू नये म्हणजेच कोणाचेही भले करावे. अर्थ बदलता कामा नये. कोणाचेही भले करावे म्हणजे कोणाचेही नुकसान करू नये. भारतीय संघ पराभूत झाला नाही हे वाक्य होकारार्थी करा, म्हणजे भारतीय संघ जिंकला. पराभूत झाला नाही याचा विरुद्ध विरुद्धार्थ आपण घ्यायचा जिंकला. पुढील दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. मग्न होणे, पारंगत असणे, अधःपतन होणे. तुम्ही शोधून लिहा ते. भाषिक घटकांवर आधारित कृती. शब्दसंपत्ती. पुढील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. आरंभ, शेवट, मंजूळ, कर्कश.
आरंभ समानार्थी लिहायचे आहेत, विरुद्धार्थी नव्हे, सॉरी. आरंभ सुरुवात, मंजूळ गोड. आता विरुद्धार्थी शब्द लिहा. प्राचीन अर्वाचीन, कनिष्ठ वरिष्ठ. लिंग बदला. वाघ वाघीण, लांडोर मोर. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. देवाचे अस्तित्व मानणारी व्यक्ती आस्तिक आणि देवाचे अस्तित्व न मानणारी म्हणजे नास्तिक. म्हणून देवाचे अस्तित्व मानणारी ती व्यक्ती आस्तिक. लेखन नियमानुसार लेखन. वाक्य लेखन नियमानुसार लिहा. उत्तम नागरिक कोणाला म्हणावे? वाक्यात विरामचिन्हे घालून परत लिहा. विरामचिन्हांचा वापर करून लिहा. मावशी तुम्ही कुठे राहता? मावशी नंतर कॉमा येणार. तुम्ही कुठे राहता? प्रश्नचिन्ह. कोणतीही एक कृती सोडवा. पुढील पोस्ट वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. साई नवरात्र मंडळ, धारावी कामगार मैदान, माहीम पूर्व, गरबा रास नृत्य रात्री आठ ते दहा. समारंभाच्या समारंभासाठी सर्वांना स्नेहपूर्वक आमंत्रण. नागरिक या नात्याने. वाद्यांचा आवाज बंद ठेवण्याची विनंती करणारे पत्र असं लिहा किंवा नवरात्रोत्सवात ध्वनी प्र होणारे ध्वनी प्रदूषण रोखल्याबद्दलच्या जवळच्या नातेवाईकांचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. तुम्हाला जे सोपं वाटेल ते करा ह्यामध्ये. सारांश लेखन. अपठित उतारा एक तृतीयांश सारांश लिहा. पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. पुढील विषयावर जाहिरात तयार करा. जेवण पुरवणारी पूर्ण पुरवणारी खानावळ पाहिजे ते खानावर लिहाल. बातमी लेखन करा. आदर्श विद्यालयातील अनोखा उपक्रम. सूचक शब्द ग्रामीण शहरी विद्यार्थी एकत्र काम, तलावाची स्वच्छता, कौतुक. कथालेखन करा. शीर्षकावरून कथालेखन करा. पर्यावरण हाच ईश्वर. काय तुम्हाला कथा सुचेल ते लिहा आणि जास्तीत जास्त चांगलं लिखाण करण्याचा प्रयत्न करा, कारण हे पाच मार्कासाठी हा प्रश्न आहे, व्यवस्थित लिहिता आला पाहिजे. प्रश्न पाचवा, निबंध लेखन. पुढील लेखन प्रकारापैकी कोणतीही एक कृती सोडवा. शाळेचे वार्षिक वार्षिक स्नेहसंमेलन, विविध कार्यक्रमांचे आयोजन, सजावट, विद्यार्थी समित्या, आनंदाने मिरवणे, विविध कलांचे कार्यक्रम, पारितोषिक वितरण, आनंददायी शेवट असा हा आहे. आत्मकथन. पुढील मुद्द्यातील घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून घटकाचे आत्मकथन लिहा. अपघाताची खंत. शाळेचे मनोगत लिहायचं आहे. अपघाताची खंत, बोलक्या भिंती, हिरवागार परिसर, स्वागत, मुलांची गडबड, खेळांचे सामने, विज्ञान प्रदर्शन.
तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वाक्य घाला आणि वाक्य हे तयार करा. वैचारिक लेखनामध्ये काय आहे? पुढील मुद्दे वाचा आणि तुमचे विचार लिहा. मोबाईल मोबाईल आणि आपण. मोबाईल हा महत्त्वाचा शोध संपर्क माध्यम आहे. मजकूर, फोटो वगैरे यांची देवाणघेवाण, मोबाईलद्वारे खरेदी विक्री, मोबाईलद्वारे कॅमेरा, मोबाईलमध्ये कॅमेरा, मोबाईलचे तोटे टाळणे आवश्यक. अशा पद्धतीनं मराठीची ही प्रश्नपत्रिका आपण आत्ता कंप्लीट केली आहे. ती बघा, सोडवा, वहीत सोडवून प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळेला त्याचा उपयोग होईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.